फ्रेंड, आपलं शोभास किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज मी गॅस पेटवला आहे, तवा ठेवला आहे, त्याच्यामध्ये शेंगदाणे भाजत ठेवल्यात आणि शेंगदाणे भाजेपर्यंत आपण पीठ मळून घेऊ. एक छोटी वाटी मी मैदा घेतला आहे, त्याच्यात थोडंसं चवीप्रमाणे मीठ टाकून घेणार आणि थोडंसं आपल्याला अगदी एक चमचा याच्यात तूप टाकून घ्यायचे. हे पहा, असं 1-1.5 चमचा हे मी तूप टाकून घेतलं आहे, नाश्त्याचा चमचा आहे. इकडे शेंगदाणे भाजतात मंद गॅसवर आणि आता हे आपण पीठ मळून घ्यायचे आपल्याला. हे मी मीठ आणि ते सगळं मिक्स करते, तूप पण मिक्स करते याच्यामध्ये चांगलं. आता हे पाणी घालून, थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं. शेंगदाणे मंद गॅसवरती भाजतात आपले. लई पातळ पण नाही करायचं आणि लई घट्ट पण नाही करायचं. आणि मळून घ्यायचं असं पीठ. आता असंच मुरायला 15-20 मिनटं ठेवून देते मी. आता शेंगदाणे आपण भाजून घेऊ. एकदम मंद गॅस ठेवला होता आपण, तवा नव्हता तापला, तेच शेंगदाणे टाकलेले होते. आता शेंगदाणे चांगले खमंग भाजून घेऊ. हे पहा, आता शेंगदाण्याचा आवाज चांगला यायला लागला, मस्त. आता आपण हे आता शेंगदाणे चांगले भाजले आपले. आता आपण गॅस बंद करू आणि थंड झाल्यावर वाटून घेऊ. हे पहा, आपले शेंगदाणे थंड झाल्यात, किती येते पाहू आता आपण. हे बघा, हे आता आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊ. याच्यामध्येच हे गूळ टाकून घ्यायचा शेंगदाण्यामध्येच. हे पहा, आता याच्यामध्ये मी थोडीशी जायफळ, गुळामुळं जायफळ पावडर टाकायची, मी जायफळ टाकून घेते.
आणि सुंठ पावडर. हे पहा, हे आता सगळं मिक्सरला आपण बारीक करून घेऊ. हे पहा, हे 2 चमचे दूध पावडर. आता हे वाटून घेऊ आपण. हे आता आपण असं वाटून घेतलं. हे मी एका भांड्यात काढून घेते. मी आता पुन्हा टाकून घेते. एक विसरले याच्यात टाकायचं. याच्यामध्ये मला थोडंसं 2 चमचे छोटेसे तूप टाकून घ्यायचे. हे पहा, आता आपण 2 चमचे याच्यामध्ये टाकून घेतले. याने काय होणार, जरा टेस्ट चांगली लागणार आणि गोडाचा आहे म्हणून आपण चिमूटभर मीठ. हे पुन्हा फिरून घेऊ मिक्सरला. हे पहा, आता आपण काढून घेऊ. आता बघा, आपल्याला याचा तूप किती टाकले आपण, याचा असा लाडू पण वळू शकतो. पाहिलं? आता पुढची तयारी करू आपण. आता हे आपण याच्यावरचं झाकण काढू आणि थोडंसं मळून घेऊ. हे पहा, असं जरा चांगलं मळून घ्यायचं. आणि असे आपल्याला वाटलं छोटे छोटे गोळे करून लाटून घ्यायचे. आपण असे गोळे करून लाटून घेऊ आणि तुम्ही पिठावरसुद्धा लाटू शकता. साईडला मी पिठी घेतली आणि असं गोळा करून लाटून घ्यायचं चांगलं. आता हे आपण असं लाटून घेऊ. पाहिजे तेवढी आपल्याला पातळ लाटता येते. हे पहा, याच्यामध्ये छान अशी लाटून घ्यायची, पाहिजे तेवढी पातळ लाटायची. हे पहा. आणि आता हे मी घेतलं ग्लास, त्याला घेतलाय कपडा बांधून. माझ्या काय करंजेचा साचा नाही आहे, मग मी आता ग्लासावरती कापून घेणार. आणि आपल्याला पाहिजे तेवढं भरपूर सारण घालायचं याच्यामध्ये. हे पहा, आणि असं दुमडून घ्यायचं, भरपूर दुमडून घ्यायचं. थोडंसं पाणी लावू आपण, म्हणजे काय होईल, चिकट जाम चिकटन, नाहीतर हे चिकटायचं नाही का, तर आपण पिठावर लाटले त्यामुळं. आणि मग अशी चिकटून घ्यायचं याच्यावर आणि पिठाचा हात घ्यायचा असा आणि असं दाबायचं. हे असं दाबून चांगलं घ्यायचं. हे ओला हात असेल तर ते लवकर असं चांगलं दाबून घ्यायची आणि एवढी दाबायची का ते पीठ तुटेपर्यंत दाबायचं. हे पहा, आहे हे असं, हे पहा किती सारण बसले, पाहिलं, भरपूर सारं सारण बसले. आणि अशी कापून घ्यायची है ना. आणि असे करंज्या करायच्या आणि कपड्यावर अशा ठेवायच्या. पहा, अशा कपड्यावर ठेवून घेऊ आपण. आणि याच्यावर सुकावं नाही म्हणून हेच झाकण असं पलटी करायचा कपडा त्याच्यावर. आता दुसरं पण आपण असेच लाटून घेऊ. जेवढी पातळ कराल ना तेवढी छान होणार आहे. जितकी पातळ लाटाल तेवढी छान होती याची करंजी. हे पहा, थोडं दाबलं तर थोडं जास्त खड्डा केला तर अजून जास्त याच्यामध्ये सारण बसू शकतं. हे पहा किती सारण सारं बसवते मी, पाहिलं. आणि आता पाण्याचं म्हणल्याप्रमाणे कडेने असं पाणी लावून घ्यायचं, म्हणजे चांगलं चिकटतं. एका बाजूने लावलं तरी चालतं पाणी, कारण दुसरी बाजू याच्यावरची येते त्यामुळं ते बरोबर चिकटतं. हे पहा, आणि पिठाचा हात घ्यायचा असं, हे असं चांगलं दाबून घ्यायचं. हे पहा, आणि याच्यावर असे ठेवून घ्यायचं. ते याच्यापेक्षा याच्यामध्ये बघा जास्त सारण वाटते का नाही बघा. याच्यात ज्यादा सारण बसलं नाही, जरा खोल भाग केल्यामुळं थोडं जास्त सारण बसलं. आता अशाच सगळ्या आपण लाटून घेऊ. हे सर्व आता अशाच लाटून घ्यायच्या. हे पहा आता आपले तेल तापले का बघू. हे पहा आता आपलं तेल मी तापाय ठेवलं होतं, आता तेल तापले, आपण याच्यात तळून घेऊ करंजा.
हे पाहत आपण तळून घेऊ असे. लई फास्ट पण नाही गॅस करायचा. हे पहा कसे त्याला पीठ किती छान झाले बघा, कशावरती फोडी फोडी आल्या सगळ्या. आणि आपल्याला पाहिजे तशी तळायची, गुलाबी तळा किंवा व्हाईट म्हणलं तरी व्हाईट ठेवली तरी चालतं. आणि तळून घ्यायची अशी छान. हे पहा, एका कुठल्या तरी मी करंजीला तेल नाही लावलेलं, ते पाणी नाही लावलं सॉरी, त्यामुळं कुठली काही लक्षात नाही ठेवली मी. फुटली नाही म्हणजे फुटली तर सगळं तेल आहे ना खराब होतं, त्यामुळं करंजी कधी फुटून नाही द्यायची. हे पहा, इतके पातळ लेअर आहे ना, खूप पातळ लेअर आहे, त्यामुळं अशी करंजीला बघा कशी फोडी फोडी आल्यात. आणि खायला तर एकच नंबर लागणार. हे पहा आता, हे पाहिजे असेल तर अजून आपण गुलाबी करू शकतो पाहिजे तेवढी. हे पहा आता आपण हे असं काढून घेऊन आता ह्या पण आपण एवढ्या राहिलेल्या तळून घेऊ. हे पहा आता आपली एकही करंजी फुटली नाही. हे पहा आपल्या करंजी आता तळून तयार आहे. गॅस मी बंद केला आहे. आता तुम्हाला पुढचं दाखवते. हे पहा, आपल्याला जर वाटलं मधल्या वेळात काहीतरी गोड खायचे इच्छा झाली तर याच्यातच अजून थोडंसं तूप टाकायचं आणि लगेच लाडू बांधायचा. शेंगदाणे जर भाजलेले असेल तर लगेच आपला लाडू तयार होतो. हे बघा, तर त्यामुळं मधल्या वेळात असं जर कधी वाटलं आपल्याला आता काहीतरी नाश्त्याला पाहिजे, काय पटकन करायला नाही, शेंगदाणे असलं तर लगेच त्याच्यात गूळ खोबरं, ते गूळ शेंगदाणे, सुंठ पावडर, जायफळ पावडर टाकायची आणि लगेच असं लाडू बांधायचा, थोडंसं तूप टाकायचं वाटतं का झालं. हे पहा आता आपलं. आणि मी तुम्हाला फोडून खाऊन दाखवते. हे पहा किती खाली सांडा आहे, बस इतकी पटकनी हे होते ना. हे बघा, आहे का भरपूर आणि सगळं काय सारण किती पहा. मी खाऊन दाखवते. एकच नंबर झाले, अप्रतिम झाले. करून बघा आणि खाऊन बघा तुम्ही. विलायची ते सुंठमुळं आणि जायफळमुळं इतकी टेस्ट भारी आली. बाय. आणि सर्वांनी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye, thank you.